गोळ्या घातल्या तरी झेलणार, पण आता मागे हटणार नाही. जरांगे मुंबईत आंदोलन करण्यावर ठाम. मुख्यमंत्री फडणवीसांकडे मराठ्यांची मनं जिंकण्याची संधी, जरांगेंनी केलं वक्तव्य. मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस. जरांगे शिवनेरी किल्ल्यावर दाखल. जरांगे यांनी शिवरायांना अभिवादन करून मुंबईकडे रवाना होण्यासाठी केली तयारी. आज रात्री मुंबईत पोहोचण्याची शक्यता. चर्चेला तयार होतो, पण जरांगेंकडून कोणताही निरोप मिळाला नाही, राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. तर चर्चेला येऊ नका असं मी बोललोच नाही, जरांगे यांचं स्पष्टीकरण. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्री उदय सामंत यांच्यात आज महत्वाची बैठक. बैठकीनंतर दोन्ही नेते जरांगे यांची भेट घेण्याची शक्यता. जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी ऍक्शन मोडवर आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाची बैठक. बैठकीत जरांगेच्या मोर्चावर चर्चा होणार असल्याची माहिती. मनोज जरांगे पाटलांच्या मोर्चाला भाजपच्या बॅनरमधनं प्रत्युत्तर. मुख्यमंत्री फडणवीसांच्या समर्थनार्थ भाजपची जोरदार बॅनरबाजी. उच्च न्यायालयात आरक्षण टिकवणारे देवेंद्र फडणवीस अशा आशयाचे झळकले बॅनर. आज 1.5 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन. प्रशासनाकडून कृत्रिम तलाव तयार. गजाननाची मनोभावे पूजा केल्यानंतर आज बाप्पांना निरोप दिला जाणार. लालबागच्या राजाला भक्तांकडून भरभरून दान. लालबागच्या राजाच्या देणगीची मोजदाद सुरू. भारतीय चलनासह परदेशी चलनांच्या माळाही अर्पण. ऋषी पंचमी निमित्त 35,000 महिलांचं अथर्व शीर्ष पठण. पुण्यातील दगडूशेठ गणपती मंदिरासमोर सामुदायिकरित्या अथर्व शीर्ष पठण. परदेशातील महिलांनी घेतला यामध्ये सहभाग. आमदार निधीतील खर्चावर सरकारचं लक्ष. राज्य सरकारकडून ई समर्थ पोर्टल विकसित. ऑनलाईन प्रणालीचा पहिला प्रयोग पुण्यात. या पोर्टलद्वारेच विकास कामांचं ट्रॅकिंग केलं जाणार. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.